माझ्या कवितेचं नाव आहे मी टिपू सुल्तान. माझ्या कवितेचं नाव आहे मी टिपू सुल्तान. काय होता माझा गुन्हा? सतराव्या शतकात इंग्रजांच्या विरोधात रॉकेट बनवण्याचे केले मी काम. हे परकीय इंग्रजांनी होते ज्यांना सांगितले ते होते भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. देवा तूच आता सांग माझं कुठं चुकलं? मी टिपू सुल्तान. देशातील लोकांसाठी जगलो, देशातील लोकांसाठी जगलो. माझी दोन मुलं इंग्रजाकडे घाण ठेवलो देशासाठी, देशासाठी जगलो. देशातील देशातील लोकांसाठी माझी मुलं इंग्रजाकडे घाण ठेवलो. शेवटी इंग्रजांशी लढलो, लढता लढता मेलो, तरी संशयित आहे आज माझ्यासारखा देशभक्त मुसलमान. देवा तूच आता सांग माझं कुठं चुकलं? मी टिपू सुल्तान. माझ्या राजवटीत एकही हिंदू मुसलमान दंगल होऊ दिली ती नाही. माझ्या राजवटीत एकही हिंदू मुसलमान दंगल होऊ दिली नाही. साधू संतांचा आदर केला, ख्रिश्चनांना चर्च बांधून दिले, दलितावर अत्याचार कधी होऊ दिले नाही, तरी संशयित आहे आज माझ्यासारखा देशभक्त मुसलमान. देवा तू आता सांग माझं कुठे चुकलं? मी टिपू सुल्तान. दसरा आणि अन्य सणासाठी दसरा आणि अन्य सणासाठी सैनिकांना विशेष भत्ता दिला. दसरा आणि विशेष अन्य सणासाठी सैनिकांना विशेष भत्ता दिला. हिंदूंना सन्मान दिला. मुस्लिम त्यावेळी मला वली समजत होते, हिंदू मला देव मानत होते, तरी आजचा देशभक्त मुसलमान संशयित आहे. देवा तूच आता सांग माझं कुठे चुकलं? मी टिपू सुल्तान. मंदिर बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली, त्यासाठी लागणाऱ्या अनुदानाची सोय केली, तरी संशयी आहे आज माझ्यासारखा देशभक्त मुसलमान. देवा तूच आता सांग माझं कुठे चुकलं? मी टिपू सुल्तान. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकात असे लिहिले. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकात असे लिहिले, त्यावेळी देशातील विविध संस्थांनी जर टिपूला साथ दिली असती तर भारत देश दीडशे वर्ष गुलामगिरीत गेला नसता. देवा तूच आता सांग माझं कुठे चुकलं? मी टिपू सुल्तान. महात्मा गांधी यांनी आपल्या यंग इंडिया या नियतकालिकेत असे लिहिले, टिपूने जनतेला कधीच त्रास दिला नाही. टिपू हे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक होते. देवा तूच आता सांग माझं कुठे चुकलं? मी टिपू सुल्तान. पूर्णय्या पंडित सारख्या ब्राह्मणाला प्रधानमंत्री केले. पूर्णय्या पंडित सारख्या ब्राह्मणाला प्रधानमंत्री केले. हिंदू सैनिकांना सर्वोच्च पदावर नेले.
परकीय इंग्रजांची काय हिंमत, पण मीर सादिक नाजा नावाच्या गद्दाराने इंग्रजांना फितूरून मला फसवले, तरी पण त्याला नाही कळले माझ्यासारखा देशभक्त मुसलमान. देवा, खरंच आता तूच आता सांग, माझं कुठं चुकलं? मी टिपू सुलतान. देशासाठी एवढे करूनही काहींनी मला संशयाने पाहिले. देशासाठी देशासाठी एवढे करूनही काहींनी मला संशयाने पाहिले, आपल्यानेच मला छेडले, एवढेच मला मरताना कळले. देवा, तूच आता सांग, माझं कुठं चुकलं? मी टिपू सुलतान. देवा, तूच आता सांग, माझं कुठं चुकलं? मी टिपू सुलतान. धन्यवाद.